आमचं जंक्शन होत कसे नाही? होत कसे नाही? आमचं जंक्शन, आमचं जंक्शन होत कसे नाही? हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. भारत माता की भारत.
तिकडे एक आहे, लोणीकडे एक आहे, 50 गाव खेडे जे सांगताय तुम्ही, त्याच्यात मग 100 त्रुटी काढता येतात कागदोकागदी. परंतु आपण जर असं ठेवलं, हे असं होणार, कोणतरी डिलिव्हरीचा पेशंट जाणार, कोणतरी अडवणार, त्याला बोलणार, याच्यातून वाद होणार आणि वेगळं वळण भेटत जाणार. प्रश्न राहिला की आपल्याला डिवायडर पाहिजे, क्षुल्लक कारण आहे आणि हे याच्यासाठी मी स्वतःच पाठपुरावा करतोय. माझी इकडं सर्व कर्मचारी मंडळी राहते आणि ते स्वतःच आता थोरात सरांनी सांगितलं की ते रॉंग साईड जातात, ते मलाच योग्य वाटत नाही, कारण रात्री नाईट ड्युटी करून येतात, झोपेमध्ये असतात, ते रॉंग साईड जातात. तर त्याच्यासाठी मी स्वतःच ह्याचा पाठपुरावा करणार आहे. मी एवढी जिम्मेदारी कुठेही घेत नाही, कारण माझं याच्यामध्ये वैयक्तिक पण हित आहे, माझ्या कर्मचाऱ्याच्या जीवाचं पण. तर हे राहिला प्रश्न पाठपुरावा करून घ्यायचा, 30 दिवस म्हणताय त्याच्या आधीच होऊन जाईल. मी पाठपुरावा स्वतः करून त्याच्या जे काय नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे करून घेईल, कारण ट्रॅफिकचा विषय असल्यामुळे ते मला पण बोलवणार, इथं द्यायचं का नाही द्यायचं ते. आता प्रश्न हा आहे की आपण विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा.